बैलजोडीची जप्ती करतो अशी धमकी देत बँकेच्या कर्मचाऱ्याने शेतकऱ्याकडून दोनशे रुपयांची लाच घेतल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकारचा व्हिडिओ सध्या समाजमाध्यमात चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त होतो आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील ही घटना आहे. कर्जदार शेतकरी एका टेम्पोमधून बैलजोडी नेताना बँकेच्या वसुली पथकाची गाडी समोर उभी झाली. त्यातून दोन कर्मचारी टेम्पोत बसलेल्या शेतकऱ्याला बैलजोडी जप्तीची धमकी देऊ लागलेत. शेवटी तडजोड करीत शेतकऱ्याने दोनशे रुपयांची नोट त्या कर्मचाऱ्याच्या हातात दिल्यानंतर तो माघारी गेला. कर्जवसुलीच्या नावावर बँकेचे कर्मचारी शेतकऱ्यांशी कसे वागतात याचा हा नमुना आहे. वसुली पथकाच्या वाहनावर ब्रह्मपुरी अर्बन बँकेचा फलक लावल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे.
दादा,
परवानगी आहे का?
आधी हो जी बरं काय एक ठेवाल काय
थांब ना तू, थांब ना, दो- तू दोनशे
बैल नेण्याची परवानगी
आधी
का
नाही आहे.
दोघं घेऊन बरं राहिले हो ठेवाल काका का
नाही, तसं नाही आहे.
घ्या. चालेल ना काका, होते ना आम्ही कोणतं का धंदेवाले येऊन का धंदेवाल्याचा माणूस घ्या हो माणूस.
धंदेवाले आम्ही.
आम्ही कास्तकारीसाठी लोक आहे.
चालेल.
दिसली पाहिजे मग गाडी तुमची बराबर.
हा,
एका दिवस अगर गाडी दिसेल ना खाटक्याच्या बैल नेतानी, मग सांगणार ना मग.
हो ठीक आहे ना, ठीक आहे.
मग सांगाल आम्हाला,
आधीच ते तिथे दोन गाड्या
याच्यानंतर मग तुमचा कार्यक्रम दिसला नाही पाहिजे.
मग नंतर बोलाल.
हो ठीक आहे.
त्याच्या गाडीचं नुकसान होते महत्वाचा म्हणजे तुमचा त्या जाऊ द्या.
माझ्या गाडीचं नुकसान नाही होत, माझ्या गाडीचं
आमचा काय नुकसान आहे जी? आमचा काय नुकसान आहे?
नुकसान होत.
नुकसान अजिबात नाही होत.
धंदेवाले नाही
हं?
माझ्या गाडीचं अजिबात नुकसान नाही होत.
कोणाची गाडी होत?
बाजी, आम्ही धंदेवाले नाही.
माझी स्वतःची होत.
तुझी नुकसान नाही होत.
नाही होत.
जाऊ दे ना अजून तेवढा का ना.
नाही नाही ना, मी ते म्हणतात ना स्वतःची एवढ्या नुकसान नाही करत मी.
ठाण्यातून सोडवू शकतेस का गाडी तू?
हा, अशी माझी ठाण्यामध्ये गाडी लागायची नाही,
ते राव घे तेवढा.
नाही लागत.
नाही लागत.